तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या तडकत्या भडकत्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सकाळ सकाळी आपला रोजच्याने उठलो. आज तर काही फिरायला गेलो नाही, कारण आज मूडच नव्हता. आता मग काय, आज सकाळी उठलो तर पाहतो तर माझ्या भावाला आज कुठून दिवस निघाला होता. सकाळ सकाळीच उठल्या उठल्या साफसफाई केली घरासमोरची, झा पहिले तर झाडू मारला आणि मग काय माहीत भाऊ तिला काय झालं, तर मग तिनं रांगोळी काढणं पण चालू केलं. तर हे बघू शकता, आता मस्तपैकी रांगोळी काढता. आता रांगोळी झाल्यानंतर तुम्हाला दाखवेन की कशी रांगोळी बनली आहे. तर तर हे बघू शकता, आता मस्तपैकी अशी रांगोळी काढली. आणि मग रांगोळी काढता काढता मम्मी म्हणत होती, आता मी सांगतो म्हणे काही माईकमध्ये दोन शब्द. तर मग मम्मीने घेतला माझा माईक.
लकी दादानं त्याच्या दादानं साडा रांगोळी टाकलेली आहे. अंगणात पाणी मारलं, झाडझूड केलेली आहे. तुम्ही पाहू शकता त्यानं काढलेली रांगोळी. आणि हे आमचा मोठ लहान दादा पाणी गरम करत आहे सगळ्यासाठी आंघोळीले.
अजून
पाणी दाखवू शकता तुम्हाला ते.
माझ्या भावाची रांगोळी काढून झाल्यानंतर मग फोडत बसला तिथं गाडीवर बसून नारळ. आणि मग काय माहीत फुटल्या फुटल्या पेनं बी चालू करून दिलं माझ्या भावानं. आणि मग काय नारळ पिऊन झाल्यानंतर मग काय मी आलो घरात. घरात आल्याला बकऱ्या न्यायच्या होत्या, पण बकऱ्या न्यायच्या पहिले आपला फोनचं स्टोरेज भरलं होतं. मग काय कम्प्युटरमध्ये पूर्ण आपला स्टोरेज खाली केलं. आणि मग काय झाल्यानंतर केलं मस्तपैकी जेवण. आणि जेवण झाल्यानंतर मग काय भाऊ आपल्याला तर जायचं होतं रोजसारखं बकऱ्या घेऊन. मग गेलो भाऊ रोजच्यासारखं बकऱ्या घेऊन.
Two hours later.
त्यानंतर मग आज दोन तीन घंटे बकऱ्या चारल्या आणि आल्या आल्या सगळ्यात पहिले केली आंघोळ. आणि आंघोळ झाल्यानंतर मग वाजत होते तीन. तर मग का मस्तपैकी पुन्हा एकदा जेवण केलं. आणि जेवण झाल्या झाल्यानंतर जेवण झाल्यानंतर मम्मीनं आज बकऱ्या नेल्या होत्या. तर मग आपला होमवर्कचा टाईम झाला होता. तर मग का घेतलं एक स्कूप क्रिएटिन, टाकलं बॉटलमध्ये आणि मग का क्रिएटिन घेतला आणि आलो आपला स्लॅबवर होमवर्कआउट करण्यासाठी. मग का सगळ्यात पहिले आज केली स्ट्रेचिंग आल्या आल्या.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final.
Stretching झाल्यानंतर मग आज होता चेस्ट डे. तर मग सगळ्यात पहिले केलं टेबल अरेंज आणि मारले मग incline pushup. Incline pushup मारून झाले तर मग केले डिक्लाइन पुशअप मारणं चालू.
डिक्लाइन पुशअप मारून झाल्यानंतर मग शेवटी केले नॉर्मल पुशअप मारणं चालू. पुशअप करून झाल्यानंतर मग का आता आपल्या करायची एक्सरसाइज चालू. मग का काढली आपली टी शर्ट आणि घेतल्या दोन विटा आणि केला आपलं वर्कआउट चालू. विटानं वर्कआउट करून झाल्यानंतर मजा काही येत नव्हती. मग हा उचलले आपले पाच पाच किलोचे डंबल आणि केली आपली चेस्ट प्रेस चालू. चेस्ट प्रेस करून झाल्यानंतर मग का उचलली पाच किलोची प्लेट आणि केलं चेस्ट प्रेसचं क्लोजमध्ये वर्कआउट चालू. पाच किलोची प्लेट मारून मजा आली. मग का उचलले पाच किलोचे डंबल आणि केलं मग अजून एक वेळा चेस्टचं वर्कआउट चालू. अजून मग एकदा उचलले पाच किलोचे डंबल आणि केलं मग चेस्टचं क्लोज रेंजमध्ये वर्कआउट चालू. त्यानंतर मग लास्टमध्ये एका एका हातानं केलं चेस्टचं वर्कआउट चालू.
त्यानंतर मग शेवटी मस्तपैकी घेतलं सगळं वर्कआउट झाल्यानंतर क्रिएटिन. क्रिएटिन घेऊन झाल्यानंतर मग मी आलो खाली. खाली आल्यानंतर मग का आज मस्तपैकी खाल्ले चार अंडे आणि अंडे खाऊन झाल्यानंतर मग का पुन्हा केलं एक वेळा जेवण. मित्रांनो, आता जेवण करून तर झालं, तर मिळू आपला पुन्हा एकदा तडकत्या भडकत्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.